नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिल्ह्यातील धरणातून पाणी सोडताना नदीकाठच्या गावांना वेळोवेळी सूचना देण्यात याव्यात, जेणेकरून दुर्दैवी घटना टळतील. प्रशासकीय यंत्रणेने सतर्क राहून नागरिकांना खबरदारीचे उपाय सांगावेत, अशा सूचना पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केल्या आहेत. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी संजय चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महानगरपालिका आयुक्त नितीन नार्वेकर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर आदी उपस्थित होते. शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजना प्रभावीपणे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचून नागरिकांचे जीवन सुकर करावे, तसेच प्रत्येक विभागाकडे असलेल्या प्रलंबित कामाचा तात्काळ निपटारा करावा, अशा सूचना देखील त्यांनी यावेळी दिल्या. प्रारंभी पालकमंत्री यांनी जिल्ह्यातील पूर परिस्थिती आणि पीक आणि इतर नुकसानीचा आढावा घेतला. यावेळी संबंधित विभागाचे विभागप्रमुख उपस्थित होते. गंगाखेड तालुक्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे रस्ते जलमय झाले असून शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. काढणीला आलेले मूग यासारखी पिके पावसाने भिजून नुकसान झालं आहे. शेतात पाणी साचल्यामुळे उभ्या पिकांनाही मोठा धोका निर्माण झाला असून शेतकरी चिंतेत सापडले आहेत. सतत पडणाऱ्या पावसामुळे आणि 2 दिवस झालेल्या जोरदार पावसामुळे 28 ऑगस्ट 2025 रोजी गंगाखेड तालुक्यातील धारखेड, मुळी, सायाळा, सुनेगाव, खळी इत्यादी गावातील हद्दीतील शेतांना नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने भेट देऊन पाहणी करण्यात आली. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, गटविकास अधिकारी मोडके, तालुका कृषी अधिकारी शेंडगे, नायब तहसीलदार केंद्रे, तलाठी मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक आणि शेतकरी प्रत्यक्ष उपस्थित होते. गंगाखेड तालुक्यातील मासोळी मध्यम प्रकल्पाचा आज 28 ऑगस्ट रोजी पाणीसाठा 71% झाला आहे. प्रकल्पातील सद्यस्थितीत उपलब्ध जलसाठा आणि येणाऱ्या पाण्याची आवक या सर्व बाबी लक्षात घेता सांडव्याद्वारे कोणत्याही क्षणी नदीपात्रात विसर्ग होऊ शकतो. त्यामुळे नदीपात्रातील पाणी पातळी वाढवून पूर परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे, अशी माहिती शाखाधिकारी मासोळी मध्यम प्रकल्प सिंचन गंगाखेड यांनी दिली आहे. कोणतीही जीवित आणि वित्तहानी होऊ नये याकरता प्रशासकीय स्तरावरून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे.
परभणी जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी या FRS या कामामुळं त्रस्त असून सदर काम करण्यास त्यांना प्रचंड अडचणींना सामना करावा लागत आहे. नेटवर्कची समस्या, लाभार्थ्यांचे मोबाईल आधार कार्डला लिंक नसणे, OTP देण्याबाबत लाभार्थ्यांची नकारात्मकता, THRबद्दल प्रचंड असंतोष या सर्व बाबीमुळे FRSचे काम करणे अंगणवाडी सेविकांना मानसिक त्रास देणारे ठरत आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे फेर सर्वेक्षण हे देखील त्यांचे काम नाही, त्यामुळे हे काम त्यांना देण्यात येऊ नये या व इतर मागण्यांसाठी आज परभणीमध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी माधुरी क्षीरसागर, वर्षा चव्हाण, इंदुमती तारे, श्रीमती रोडगे, आशा काळे, ज्योती जवळेकर, ललिता वावळे कदम, राजश्री गाळे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर म्हणाल्या,
आज परभणी जिल्ह्यात आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं धरणं आणि निदर्शनं आंदोलन करण्यात आली. एक तर सध्या अंगणवाडी महिलांवर कामाचा प्रचंड दबाव वाढलेला आहे. शासन त्यांना लाभार्थ्यांना देण्यासाठी जे take home ration THR देतो ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे आणि त्या THRचं लाभार्थ्यांना देताना फेस रेकग्निशन म्हणजे त्याचे फोटो काढून काम ह्या महिलांना दिलेलं आहे. म्हणजे खरं तर दिला जाणारा खाऊ निकृष्ट असताना त्याचं FRS करणं, आज ग्रामीण भागात कुठेही नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. अनेक लाभार्थ्यांच्याकडे एकच मोबाईल असतो, तो कोणाकडे तरी कधी त्यांच्या नवऱ्याकडे असतो, कोणाकडे असतो, त्यामुळे ते फेस रेकग्निशनला उपलब्ध नसतात. लाभार्थ्यांना OTP मागावा लागतो, तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की OTP मागितला म्हणजे आपल्या बँकेतले पैसे जातील का. अत्यंत कठीण परिस्थितीत आणि इतका
भारतीय जनता युवा मोर्चा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष अजिंक्य गोंडेश्वर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन कारेगाव रोड उघडा महादेव मंदिर परभणी परिसरात उत्साहात पार पडलं. पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, भाजप नेत्या प्रेरणाताई वरपुडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतामध्ये हे जनसंपर्क कार्यालय जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी प्रभावी व्यासपीठ ठरेल, नागरिकांच्या अडचणींचं त्वरित निराकरण करण्यासोबतच शासकीय योजना, विकास कामे आणि उपक्रमांची माहिती लोकांपर्यंत पोहोचविण्याचे महत्त्वाचे केंद्र ठरेल असा विश्वास यावेळी व्यक्त केला.
जो धम्माचं आचरण करतो तो परिपूर्ण माणूस घडतो. वर्षावास हा धम्मातील पवित्र काळ आहे. उपासकांनी नियमितपणे विहारात यावं, धम्माला समजून घ्यावं आणि नियमांचं पालन करून आचरण करावं, असे प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष मेजर अशोक कांबळे यांनी केलं. परभणी येथील त्रिरत्न बुद्ध विहार तुळजाभवानीनगर या ठिकाणी वर्षावासानिमित्त ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मेजर कांबळे बोलत होते. यावेळी बौद्धाचार्य अतुल वैराट, निकिता अतुल वैराट, उत्तम शिवभगत, ज्ञानोबा खरात, गंगाधर सपाटे, NB Pagare यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.